गीतेचं गीता नाही आहे का आपल्याकडे?
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी
एखादा अध्याय वाचू ना आपण सगळे मिळून.
देखना गीला है इसमें नहीं है।
परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आज गीता जयंतीच्या निमित्तानं आज गीतेच्यावर एक एक श्लोक, एका श्लोकावर विवेचन करायचं असा ठरलं.
आई बाबा
नाही, असं
अच्छा, एक
कसं आहे, तुम्हाला जसं वाटलं तसं.
हा एका तरी मग ॲज पर इन्स्ट्रक्शन एक एका श्लोकावर सांगितलं
एक दोन तीन
तर ते
पिशवी बाहेर
एक एका श्लोकावर जर बोलायचं असलं तर एक महत्त्वपूर्ण एक नवव्या अध्यायामध्ये एकोणचाळीसावा आणि अठराव्या अध्यायामध्ये पासष्टावा, अठराव्या अध्यायामध्ये पूर्ण अध्यायाच्या म्हणजे राजगुह्य योग जो सांगितला तो पूर्ण राजगुह्य योग सांगितला आणि शेवटी जो श्लोक सांगितला तसाच शेवटचा जो श्लोक सांगितला अठराव्या अध्यायात जेव्हा कन्क्लुडिंग केलं तेव्हा पूर्ण गीतेमधला एकमेव असा हा श्लोक आहे की ज्याच्यात रिपिटेशन झालेलं आहे. पूर्ण गीतेमध्ये रिपिटेशन कुठंच नाही, विचाराचं झालं असेल तर शब्दांचं तर कुठंच नाही झालं. याला अपवाद फक्त एकमेव हा जो श्लोक आहे तो आहे. तो श्लोक आहे मन्मना भव भक्तो मद्याजी मा नमस्करू मामे वैश्य मुक्ता एव मात्मम मत्परायणम. हा नवव्या अध्यायामध्ये शेवटचं कन्क्लुडिंग जेव्हा राजगुह्य योगाचं सगळं कन्क्लुडिंग केलं त्यांनी, शेवटी त्यांनी यालाच महत्त्व दिलं. आणि शेवटी पूर्ण गीता सांगितल्यानंतर जेव्हा अठरावा अध्याय पूर्ण गीतेचा सार जो सांगितला जातो त्याच्याही कन्क्लुडिंगला रिपीट हेच शब्द वापरले, मनमना भव भक मत भक्तो मध्याजी मा नमस्करू. आणि रिपिटेशन बघा, नवव्या अध्यायामधला चौ चौतीसावा म्हणजे शेवटचा श्लोक आणि अठराव्या अध्यायामधला तो अक्षरशः शब्द शब्द सारखे आहेत, फक्त तीन शब्द त्यांनी बदलून टाकले परमात्म्याने. <clears throat> सत्य ते प्रतिजाने प्रियोसी मे, म्हणजे शेवटी त्यांनी एवढं त्याचं महत्त्व सांगितलं. म्हणजे ह्या संपूर्ण गीतेमध्ये मला प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की भगवान श्रीकृष्ण एवढी शब्द शब्द ब्रह्म, त्यांना काय शब्दांची उणीव असेल काय? त्यांनी रिपिटेशन केलं हेच पूर्ण गीतेमध्ये फक्त त्यांनी मनमना भव मत भक्तो मध्याजी मा नमस्करू हे रिपीट रिपीट का केलं? त्याचं कारण की हा विषय तेवढा त्यांना महत्त्वाचा वाटला असेल. आपण दुरुक्ती केव्हा करतो? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणजे रिपीट रिपीट केलं, हरिमुखे म्हणा अजून हरिमुखे म्हणा, रिपिटेशन रिपिटेशन आपण तेव्हा करतो की जेव्हा त्या गोष्टीचं जास्त महत्त्व असतं किंवा जास्त पटवून द्यायचं असतं तेव्हाच ते पुन्हा पुन्हा सांगितलं जाते. आपण एखाद्याला इन्व्हाइट करताना या बरं सगळ्यांना सांगतो, पण एखाद्या विशिष्ट व्यक्तीला म्हणजे तुम्ही याच या म्हणजे मग त्याला जास्त इम्पॉर्टंट येतं. तसं भगवान श्रीकृष्णांना मन मना मत भक्तो म्हणजे हे मनाच्या संदर्भात <clears throat> त्यांनी सांगितलं. म्हणजे ज्ञानेश्वरांनी हे सांगितलं तू हे मन मीच करी. त्याचा अर्थ मन आता खरं म्हणजे गीतेचं पूर्ण सार केंद्रबिंदू किंवा मध्यबिंदू हे मन हेच त्यांनी आहे हे ह्या दोन श्लोकाच्या आधारे. आणि जेव्हा रिपिटेशन केलं तेव्हा तेच आपल्याला जाणवतं की मन मन हेच मी करी. परमेश्वराच्या ठिकाणी मन हे एकत्रित त्याच्या स्वरूपाला एकत्रित होऊन पूर्ण समर्पित होणं हाच परमार्थाचा आणि प्रापंचिक दोन्ही याचा जर आपला उत्कर्ष साधायचा असेल किंवा त्याचं काही प्राप्ती करायची असेल तर मन हे एकच एकमेव कारण आहे. एकदा का मन आपण समजा त्याच्याशी समर्पित करता आलं तर मग परमार्थही साधला आणि प्रपंचही साधला. पण हे अत्यंत कठीण गोष्ट आहे, हे परमेश्वरालाही माहीत आहे, म्हणून त्यांनी रिपीट रिपीट सांगितलं. हेच मुख्य कार्य कारण असेल. <clears throat> कारण सुरुवातीलाच आपण म्हणतो सर्वोपनिषद गाव दुग्धा गोपाल नंदन पार्थवत्स सुधीर भोक्ता दुग्ध गीतामृतम महतम. ते जे सुधीर म्हणजे सार तत्व, ज्याला तूप म्हणतो, लोणी पण नाही, त्याचे त्याच्यातही वेस्टेज निघते. सुधीर भोक्ता म्हणजे जे खास तत्व जे सांगितलं त्यांनी, ते खास तत्वाचं अभिप्रेत मला असं वाटतं की हे दोन श्लोक आहे. तो थोडं सुरुवातीला आपण नव्हतं म्हणून एकच श्लोक सांगायचं सांगितलं, म्हटलं एकावर भागत नाही म्हणून एकाच अर्थाचे दोन हे आहेत म्हणून मी ते तो श्लोक निवडला. तर मन हे आता मग मन त्यांनी हे तर सांगितलं मन हे ह्याची मीच मलाच तू मन समर्पित कर, पण आता हे मन आहे कुठं? शरीरात आपले पंचेंद्रिय कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय आहेत. आपण एक विवक्षित स्थान दाखवू शकतो, हे डोळे आहेत, हे कान आहे, सगळे कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय आपण दाखवू शकतो, पण मन, कारण की मनाला इंद्रियच म्हटले ना, मन षष्टांद्रियानी प्रकृतिस्थानी कर्षती, पंधरावा अध्याय. तर त्या मनाला इंद्रिय संबोधलं आहे, मग आपण बाकी सगळे इंद्रिय दाखवू शकतो, इंद्रिय, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, पण मन हे आपण दाखवू शकत नाही, त्याचं विवक्षित स्थान दाखवू शकत नाही, हे मन आहे म्हणून त्याचा आकार सांगू शकत नाही, त्याचं कोणतं स्वरूप सांगू शकत नाही. आणि ते असं महाभयानक आहे की ते दाही दिशा त्याला फिरायला कमी पडते. <clears throat> म्हणजे काही प्रश्नांचं असे असतात, काही प्रहरिका असतात, कोडे असतात. म्हणजे काही गहन प्रश्न असले की त्या प्रश्नांचं उत्तर त्या प्रश्नातच असते. तसं मला चिंतनातून असं आढळलं की मन ह्याचं कोडं त्याच्या मनातच आहे. कारण की मन हे जसं आपण जेवायला बसलो, ताट आलं समोर, तर आपण सरळ जेवण केलं तर ते जेवण होते, त्यालाच कृष्णार्पण केलं तर तो प्रसाद होतो. तसं मन मन हे जर आपण बाहेर इंद्रियांच्या स्वाधीन केलं तर ते भरकट्याला त्याला त्रिभुवन कमी पडते. आणि ते संक्षिप्त जर करून घेतलं आणि ते डायव्हर्ट करून जर ते परमेश्वराचरणी जर लीन केलं तर एका क्षणात ते टर्न होऊ शकते. पण ते तो क्षण, ते विचाराचं आंदोलन एका एका एकावलंबतेनं जर झालं तरच ते शक्य आहे. आणि ते होण्यासाठी मोठं कठीण काम आहे. अजून ज्ञानेश्वर महाराजांनी एक ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर असं विवेचन केलेलं आहे, म्हणजे त्याचं मनोविश्लेषण असं म्हणावं लागेल. अलीकडच्या काळात फ्राईडने जे विश्लेषण केलेलं आहे, आपण म्हणजे अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये फ्राईड हा मनोविज्ञानाचा जनक म्हटला जातो, पण साडेसातशे वर्षाच्या आधी ज्ञानेश्वर माऊलींनी मनाचा शोध लावला आणि तो कुठे आहे ते लिहिलेलं आहे. तर ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी असं सांगितलं, हे मन मन म्हणजे कुठं राहते, तर मन हे बुद्धीच्या बाहेर आणि अहंकाराच्या उरावर असा शब्द प्रयोग केलेला आहे. म्हणजे मन हे बुद्धीच्या वर, बाहेर म्हणजे त्याच्या वर राहते आणि अहंकाराच्या उरावर राहते. आता अहंकाराच्या उरावर राहते म्हणजे आता थोडं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर समजा आता आपण नाश्ता आणला, नाश्ता आणल्यावर एक प्लेट भरायचं जेव्हा आपण करतो तर कुणीतरी एक जण चटकन उठते, माझ्यासारखा अभिमानी असते तो तो म्हणते नाही हे आहेत तर ते देऊन राहिले तर हात मी घेतो समजा, आणि मग ते घेतल्यावर मी माझं समर्थनही करतो वरून, मला त्याचं गिल्टी वाटत नाही की बा हे देऊन राहिले मी का नाही देऊन राहिलो, हे उठले मी का नाही करून राहिलो. मी त्याचं समर्थन हे असं करतो की नाही जरा मला टोंगळ्याचा त्रास आहे, म्हणजे हा अहंकार आहे.
असं एक उदाहरण सांगितलं मी. अशा प्रकारचे एखाद्या मुलाने वडिलांनी सांगितलं जा लग्नाला, पण नाही, मॅच क्रिकेटची मॅच बघत बसला. क्रिकेटची मॅच बघता बघता समजा त्यानं ते लग्न हुकून टाकलं, वडील रागावले, तर तो ते त्याचं चूक मांडणी नाही करत, तर मग त्या नाही तर उद्या जाईल किंवा एकच काय त्याच्या दुसऱ्या लग्नाला जाईल. म्हणजे असे तो त्याच्या अहंकाराला जोपासत राहते, त्याच्यावर तो लगेच. म्हणून ज्ञानेश्वरीत एक छान शब्द आहे, आळसू न कीजिये. म्हणजे अशा चांगल्या कर्मात आपल्याला जेव्हा बुद्धी सुचवते, आधी बुद्धी सुचवते आपल्याला की हे कर, पण मन त्याला संकल्पन विकल्प दोन्ही हे सातत्याने निर्माण करत असते. आणि मन मग कोण्यातरी कुठंतरी एका विषयान केंद्रित असते, एक अट्रॅक्शन असते, त्या अट्रॅक्शनापोटी तो त्या मन त्याला तिथं खिळून ठेवते. बुद्धी सांगते तिकडे हे हे चांगलं नाही बरं, सकाळी आंघोळ करून नऊ वाजता गीतेचं प्रवचनात जा, पण तो म्हणतो नाही नंतर जाऊ. असा तो मन त्याला दुसरे पर्याय देत राहते, विकल्प देत राहते. संकल्प विकल्प करणं हा मनाचा गुणधर्म. आता तो जसं एक उदाहरण सांगितलेलं आहे, जशी माशी जगातल्या सगळ्या पदार्थावर बसते, कुठेही बसो, प्रेतावरही बसते, कुठेही बसते. विस्तवावर कधी बसलेली पाहिली का आपण? ते बसतच नाही, कारण की तिला माहीत आहे की तिथं बसले की आपण मेलो. तसं मन हे परमार्थाकडे वळायसाठी, धार्मिक किंवा परमेश्वर चरणी किंवा एकरूप होण्यासाठी निघालं की ते त्याला तिकडे जाऊच देत नाही. <clears throat> त्याला माहीत आहे आपण तिथं गेलो की मेलो. <laughs> म्हणून इकडे कदाचित कमी येणारे असावेत असंही असू शकतं. तर म्हणून वाया हे मन नाव एरवी कल्पनाची सावे,
हम्म.
ज्ञानेश्वरीमध्ये आहे. मन आणि अहंकार हे एकमेकाच्या त्या ज्ञानेश्वरीतला शब्द आहे तो उरावर बसते, म्हणजे तो मोठा आपल्याला जरी थोडासा असंवैधानिक वाटला तरी तो उरावर बसणे म्हणजे नेहमी अहंकाराला तो त्याच्यावर ताबा ठेवत राहते, त्याच्यावरही मन राहते. आणि दुसरी गोष्ट, मन हे नेहमी आशा दाखवते की पुढे बरं होईल, हे कर ते कर, आशा दाखवत राहते आणि त्या आशेच्या द्वारे मनाला अजून भरकटवत राहते.
<clears throat> तुकाराम महाराजांचा एक चांगला अभंग आहे, आशा जैशी दुःखाते व्याली. म्हणजे दुःख, आशा हे दुःखाला जन्मदात्री आहे. नेहमी ते दुःखाच्या इकडेच नेते, पण नेल्यावर कळते की आपण दुःखाचं कारणीभूत आशा आहे, पण जेव्हा जाते तेव्हा ते कळत नाही, तेव्हा त्याचं आकर्षण वाटत असते. तर म्हणून अजून तसाच त्या अर्थाचा तुकाराम महाराजांचा दुसरा अभंग आहे, आशाबद्ध तो जगाचा दास, पूज्य तो उदास जनामध्ये. म्हणजे आपण जर समजा आशेच्या आहारी जर गेलं तर आपण कोणाकडूनही काही अपेक्षा करा, तो नक्कीच त्याचा तो त्याचा दासच होतो, तो त्याच्याप्रती त्याचे उपकार झाल्यासारखा राहतो. तर त्याच्यामुळे कोणाकडनंही कोणत्याही प्रकारची आशा न करणं, आणि जर आशा विरहित जर सगळ्यांकडनं राहिलं तर तो सगळ्यांना जनामध्ये प्रिय होतो. त्याच्याही पुढे हे जर आशा विरहित मन जर असलं तर तुकाराम महाराजांनी एक अजून एक अभंगात ते तेच सांगितलेलं आहे, एक मन तुला, एक जर मन तुला अर्पण अर्पण केलं की अवघे भांडवल झालं, काही दुसरं काही करण्याची गरज नाही. एक मन तिथं आपण समर्पित करायला पाहिजे. पण आमचं जीवन हे परिवर्तनशील आहे, परंतु कोणतेही जीवन एका अपरिवर्तनशील आधारावर असावं लागते, आणि ते अपरिवर्तनशील आधार म्हणजे परमेश्वर तत्व. आणि आपण लाख तऱ्हेनं त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, पण ते कशाने प्राप्त होत नाही. शेवटी असं सांगावं असं वाटते, ज्ञानेश्वरीचाच आधार आहे, तया सर्वात्मका ईश्वरा. वाहुनी सु सुमन कुसुमांची वीरा, वाहिली उदारा तोषा लागे. त्याला काही कर्म करण्यासाठी दुसरं काही कारण लागत नाही. कर्म जे आहेत ते सुकर्म कुसुमांची वीरा, ती जर त्याला वाहिली उदारा तोषा लागे. तर त्या परमेश्वराला आपण निर्लेप मनानं जी भक्ती केली, अगदी समर्पित भावानं भक्ती केली तरच आपण त्याच्याकडे जाऊ शकतो, अन्यथा दुसरा कोणताही मार्ग नाही. आणि पूर्ण गीतेचा सार हाच या दोन श्लोकाच्या आधारे आपल्याला पटतं की मन हे मनच हे महत्त्वाचं आहे, आणि मनच आपल्याला दाही दिशा भरकटे भरकटते, आणि त्या मनाच्या द्वारेच आपण त्या परमेश्वराची प्राप्ती करू शकतो, जर मनाला कंट्रोल केलं तर. तर मनाला कंट्रोल करणं हे गीतेचं सार आहे असं ह्या दोन श्लोकाच्या आधारे मला वाटतं. धन्यवाद.
छान.